दोन दिवसापूर्वी आलेल्या हत्तीचे बेकिनकेरेत पुन्हा आगमन. कुद्रेमनी, शेनोळी, उचगाव, सुंडी, नागरदळे, होसूर, कौलगे, बुक्कीहाळ सोबत कर्यात भागातील शेतकऱ्यांना वनविभागाकडून सावधानतेचा इशारा. गेल्या काही दिवसापासून गडाशेजारी जंगलातच सदर हत्ती स्थिरावला होता. तो बेकिनकेरे गावच्या हद्दीत विशेष गुरुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रात्री रोजी रात्री येऊन गेला. त्याच रात्री गडाच्या पायथ्याशी बेकिनकेरे शिवारात शेतकरी शशिकांत पाटील यांच्या दोन ट्रॅक्टर ट्रॉली उलटून नुकसान केले. एका ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये पाण्याची टाकी होती, तर दुसऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये शेतीपंपासाठी आवश्यक जनरेटर ट्रॉलीमध्ये होता. ही पण ट्रॉली उलटून नुकसान केले. आज पुन्हा हाच हत्ती बेकिनकेरे गावामध्ये जुन्या पाण्याच्या टाकीजवळ सकाळपासून मोठ्या दिमाखात मिरवत असलेला पाहायला मिळाला. नंतर हुसूर कौलगे लगत असलेल्या जंगल जंगल क्षेत्र भागात गेला असून वनविभागाचे कर्मचारी व स्थानिक पोलीस हत्तीच्या मागावर आहेत. यावेळी मात्र नागरिकांना आवरताना पोलिसांना मात्र जास्तीचे श्रम घ्यावे लागत आहेत. यावेळी कर्यात त्यामुळे कर्यात भागातील नागरिकांनी सावधानता बाळगावी असं वनविभागामार्फत आवाहन करण्यात आले आहे. चंदगड लाईव्ह न्यूजसाठी कोवाडहून प्रतिनिधी संजय पाटील.